पालो होली तोराला ना रानलाच खाता नाही बघ.
आज होली पोचल का आपली?
काय आहे ते
नाहीतर कसं वाटू नये. ठरलंय आधी अंड्याची उडी बघा, तिथं साईडला गटार आहे आणि अंडा उडी टाकते. कमॉन अंड्या, कडक कडक.
बस बस आता बस.
4 फटक्यात अंड्या बहिणी अर्धी होली तोडलेली आहे.
मित्रांनो दमलो, लिंगड खाऊन घेतो पहिले. हो बघ कसला कापतोय, बरोबर कापतो. तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
पड्या
तर आता चालत हो होली तोडायला, म्हणजे मुलारी आपली. बघू शकता किती जण आहेत. पियुष आहे, तन्मय आहे आणि मेन माणूस आहे बघू शकता अनिकेत, बालू आहे, करण आहे, बस एवढीच पब्लिक आहे.
अंड्या बाई,
आणि कलिंगड पण हातात आहे आणि आता बघू तर लोकेशन बघू शकता, देवलाच इथं आलोय. आता थेट खाली जाणार.
आज होली आहे मित्रांनो, आजच चाललोय मुलारी तोडायला.
आजच होले ना, आजच चाललोय तोराला. आज जाम घाई होणार आहे, कॉलेजला पण सुट्ट्या आहेत सगळ्यांचे, तर आज चाललोय, टाइम भेटला म्हणून. झोपायचं उठवलं डायरेक्ट.
आंघोळ विंगोल काही नाही केली,
आंघोळ काय नाही घ्यायचं, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. चला आज माझे खालून झाला आहे पियुष, सुरी घेऊन ये.
आज मजा येणार आहे तुम्हाला. हा बस बस झाला. इथला इथे ते गेली.
तो गाइस चलो हम जा रहे हैं.
पियुष सूर्यान सूर्यान
कलिंगड बघू शकता,
किती किलोचा भरल सागर?
असेल तर 5 किलो आहे. सगळी पब्लिक चालले पुढं आणि आपण पार्टी खतरनाक. हा ब्लॉग जाम लेट येते आपला, कारण की जरा कॉलेजचा पण प्रॉब्लेम आहे मित्रांनो. आणि काय सांगू तुम्हाला, त्याच्यामुळे आपले ब्लॉग काही कंटिन्यू यायचंच नाही. बघू आता प्रयत्न करू आम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवायचे.
मित्रांनो सकाळी 7 वाजता जातो तो 5 वाजता येतो घरी, म्हणून ब्लॉग बनव
आपलेच जर ITI आहे तर आता काय जमतच नाही. तर बघू परत पुन्हा एकदा चालू करू त्याच दिशेने आणि त्याच फॉर्ममध्ये.
तोच दरारा.
तोच जरा
गेल्या वर्षी पण मित्रांनो इथंच आपण ब्लॉग बनवलेला पहिलाच, पण तो व्हिडिओला कॉपीराईट येत होता म्हणून त्याच्यामुळे टाकला नाही आपण ब्लॉग तो.
तो टाकला नाही,
आणि तो आपण नवीन नवीन होतो ना, त्याच्यामुळे आपल्याला काही माहिती नव्हतं युट्यूबचा.
त्याला गप्प बस, त्याला गप्प बस, नेपाळ आहे गप्प बस. येऊ काय तिथं होली बघतो मित्रांनो. ही बघा, ही पण एक होली आहे, पण ती जामच मोठी आहे. तसल्या होली नको आहेत आपल्याला, चांगले आहे अशी बघू सरळ ते सरळ. तर बघूया कुठे होली भेटते का नाही, तर आपल्याला थेट रस्त्याच्या तिकडे जायला लागेल. इथे एवढ्या होले आहेत कुठली.
ओले आहेत खूप, पण वाकडे आहेत, त्याच्यामुळे काही समजत
हा बघा मेन माणूस आलाय समोरून.
कनू बाबा
तो बघूया चल मित्रांनो, थांबा होली आता बघतो आणि तुम्ही परत व्हिडिओ चालू करतो मी.
नाही बसायची चल. चल पेटू आपण कलिंगड ठेवतो सध्या साईड.
व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. होली तर चांगली भेटली आपल्याला, सरळ सरळ होली पण जमल आपल्याला, आपल्याला काय नाही. हा तू होली तर मस्त आहे.
होली तर मित्रांनो मस्त आहे, फक्त काय कुठे कुठल्या दिशेने पडल ती एवढा सांगू शकत नाही.
नाही ती इकडे पडल, आपल्याकडे पडल.
आपल्या अंगावर पडल काय?
थांब.
काय बाहेर जायचे. ऐकून घ्या आता एक फोटो मोठा. आता होली तोडल्यावर आता काय कांड होली तोडल्यावर नको तुझी कांड तुला काय जास्त माहिती.
हा ती पण झालं. तर मित्रांनो ना आता ती काय होली घेतली नाही, कारण की वाकडे आहे जरा ती, त्याच्यामुळे आता वेगळे होलीला चाललो. बघू शकता पहिले ही होली डिसाईड केलेली आपण, आणि ही पण जरा वाकडे आणि जाम मोठी आहे, त्याच्यामुळे आता रस्त्याच्या त्या साईडला चाललो ना. आता आपल्याला होली भेटेल ना आजच्या दिवसान.
100% आज ना होली माया केली उपयोग काय
राणीचे झाला नको. पहिले बघा ती होली होती समोर दिसते ती, जरा वाकडे आहे त्याच्यामुळे नाही घेतली ती. आपल्याला सरळ आपल्याला पण नको आहे होली, कारण की पब्लिक आपली कमी आहे जाम. आणि काल नेली ना होली, ती जाम वजन होती त्याच्यामुळे. ही रान्ना आली मित्रांनो ना, रान्नांचा पण ब्लॉग येईल, कारण की बघू शकतो तुम्हाला दाखवतो मी.
भारी लागतं ना
बघा
काढतो एक काढून दाखव थांब संपला आपल्या.
रान्ना आली, एक कार
ए तो बघ, तो तो काढ, तो काढ,
बघू शकता कसं
काढ.
चिंगाला चिंगाला
आहे,
मारीन हो तुला जाम.
कसं आहे, एक नंबर. खाऊन बघ,
अगं
मला द्या अर्धा.
माना खांद्यावर घे वाटला वजन जाम आहे.
भारी लागते, गोड गोड.
वा वा,
इमानदारी खाऊ, एकच खाऊ, पहिल्यांदा खातो मी.
पहिल्यांदा कसं खाला चला चला
यार काय खाऊ दे
एक नंबर.
ठीक आहे.
मला माहीतच नाही आली ती.
माझ्या तर वाडी झाली तुझ्या आईची.
बघू शकतो
करण कुठे गेला आपला?
पालो होली तोराला ना रान्नाच खाता नाही बघ.
आज होली पोचल का आपली?
काय आहे ते
नाही तर कसं वाटू नये.
आपण रस्ता क्रॉस केला की तुम्हाला व्हिडिओ चालू करतो मी, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
चला चला ये व्हिडिओ
बघा ही होली भेटली आपल्याला फायनली, ती बघू शकता. ती तोडाची आहे आपल्याला, फायनल आहे. बघा आपली पोरं सगळी चालली.
अजिंक्य हॉटेल
ए बघूया बघूया चला मित्रांनो, इथं जाम होले आहेत हे बघ इथे ठोक.
चप्पल दे. अरे
हे बाबा इथं टॉप आहे होली बघ.
नेताना गांड
अरे ही पण चांगली होली आहे मित्रांनो, बघू शकता होली खतरनाक आहे
पण वाकडे रे जरा. कुठं आहे?
ही बघ.
वरती जातो वाकडे.
नको तर हीच तोरूया.
कुयली आहे रे याच्यावर. हा कुयली
नको जा आता तोरूया, चल इथून तोरू एवढं डेक चल नको
आहे म्हणून काय अर्धवट तोडू.
घे चल चल. मित्रांनो आता तोडायला घेऊया.
आपण पैसा दे.
पाय पडन तोडायला घ्या. अंडे बाय पाय बिया पड. राहू दे आता चल काय
नारळ नारळ ए नारळ कुठे आहे आपला? कलिंगड खोरा तिथं.
पाय बिया आणि घ्या तोडायला. हा तिकडून तिथूनच तोड.
ए खलची घे, जरासं खलची घे.
नको तिथूनच तोडा.
अरे येड्या पटकन
काय ढकलून तुझ्या आईचा.
पहिले काटत
पहिला अंड्या पाहिजे.
मित्रांनो होली काय भेटणार आपल्याला, अर्धा तास झालाय. कलिंगड घेऊन या आता.
बीडी सेम सेम बघ.
हा चला आता परत तिकडे देवलाच्या इकडे चाललो. काय यार नशीबच फुटकाय, नशीबच फुटकाय. मित्रांनो आता आपण चाललो परत देवलाच्या इथं आणि बघू शकता कारण की आपल्याला होली काय भेटत नाही. इकडे आलो रस्ता तिथं ना होली भेटली. आता चाललोच परत कोयला विला चावल्या बेकार तर चाललो. चला आता देवला तिकडे जातो, व्हिडिओ चालू करतो. आता मित्रांनो परत त्याच दिशेने आलो ना. कुठून आणलाय बाबा तेच समजा नाही.
परत तिथंच आलोय आणि आता तोडून नेणार.
मित्रांनो दमलो, लिंगड खाऊन घेतो पहिले.
तो बघ कसला कापतोय.
बरोबर कापतो. सुरी तर आणलंय पण कोयत्यानेच कापूया.
अरे सुरी कसली होती माहितीये?
नंतर होली बघू कारण की जाम दमलोय, जाम ठेवलोय.
सुरी कसली होती माहितीये?
करते पण
तो बघ कसला कापतोय.
मला कापता नाही काढता नाही होत नाही.
अरे तो घे.
अंड्याचं कोयता दे, ए पाठीमागचा कोयता घे.
तुला कलिंगड येते का आपलं काय?
आहे.
काय बोलू मला बरं बोलू कसा येऊ.
कलगड खाऊन तर झालाय, आता चालू आहे होली तोडायला. ती बघा होली फायनली तर ठरलंय. आणि अंड्याची उडी बघा, तिथं साईडला गटार आहे आणि अंडा उडी टाकते. कमॉन अंड्या, कडक कडक. मित्रांनो होली तर बघितले पण त्याला हात नाही असं सांगतात. सागर विषय काय आहे रे?
विषय गंभीर, विषय गंभीर.
काय बालू आहे? तिकडची होली तोडूया, तीच तोडूया.
तुमच्या एक दगडीवाजी पाय खावा झाल्यावर नंतर बोला.
चला मित्रांनो होली तोडूया. फायनली तो तोडायलाच लागेल, नाही तर शिव जाम खाऊ आम्ही. आम्ही शिव जाम खाणार आहे. चला आता होली तर तोडणारच 100%. 11 वाजायला आले काय होली भेटतच नाही. मित्रांनो जिथं पहिले आलो तिथंच आलोय आता परत. आणि बघा होली तीच परत तोडायची सुरुवात केली सागरने. ए ए मस्ती नका करू.
मारा प्रत्येकाने मारा. चला बस बस अंड्या बस.
हळू लागली
4 फटक्यात अंड्या बहिणी अर्धी होली तोडलेली आहे.
अंड्याला
अरे साईडची, त्या साईडची, त्या साईडची, ए त्या.
साईड साईडची तोडत म्हणून इकडं पडल ती.
कोयता सोडू नको म्हणजे झाला.
हा तिकडे पडली तरी चालत आहे, इथे नाही.
याच्या उभं
हा
नाही का तुला मग
ह्यो पण टावराच आहे काय
गणू बाबा
मग गाव टाकतोय.
दोन गाव सुद्धा तोड उचलत नाही.
करत होली तोडतस काय आग.
करण आई झवली करण नी. जा इंद्र जा,
नाही इंद्र ए
मग तुझ्याच आता तुझ्यावर
तू बस तिथे. सुरुवात
दे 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 दे
माझ्या अंगावर बिंगावर परा.
तनू ती त्या साईडशी मार, म्हणून इकडं पडल ती. त्या साईडशी मार. हा
तू जातो का नाही?
जय जय श्रीराम.
मी जातो.
दे जा.
ए थांब मी येतोय, थांब.
जा जा मार आता बोलू. आता तुझा हातावर व्हिडिओ करायचे हातावर.
डगर बघ, डगर बघ.
धर सागर.
चला मित्रांनो, मी आता फायनली होली तोडलेली आहे आणि आता आता साफ करतोय.
तू काय बोलतो यो?
चला मित्रांनो, होली साफ करायचं चालू आहे. बघू शकता इंद्र मित्र साफ करतोय एकदम. अथर्व पण आहे.
पियुष पियुष काय बोलतोय पियुष?
हे बघा आमची पद्धत ही आहे होलीवर. होली तोडली की पहिले डगर ठेवायचा, पाया पडता आणि बस.
समुद्राला पाहून आलो काय बोलतोय काय?
पुढल्या वर्षी होली तयार यायला. खतरनाक होली आहे. बाहेर काढला मी तुम्हाला दाखवतोय. आणि हा बघ कुठं मारलाय.
अशी होली तर कुठल्या
हा फक्त अन्नाची इथं भेटतो, बाकी कुठे नाही.
अन्न याची मारून टाकतो बघ काय.
एवढं अन्न चांगलं आहे तो बरोबर.
बघू शकता.
आणि तुझी
काम सोडला का अंड्या?
चला आता मित्रांनो, होली बाहेर काढली ना की तुम्हाला व्हिडिओ चालू करतो.
डेडली.
अरे लय हलका आहे रे बाबा.
तुला काय माहिती आहे बघ, काल खांदा झिजला
तर मित्रांनो होली आता साफ करून झाले फायनली, बघू शकता तुम्ही
जिजला.
थांब, तिथं साफ करू दे पहिले रे.
पूर्ण साफ करून झालेली आहे होली.
काय बोलतो?
तर मित्रांनो ना आता होली साफ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि साई बघा आता आता आलाय ना, साई साफ करते होली, बघू शकता.
ताई माझ्या पायावर चांगलीच बुदगाव मारली असती आता.
चल घे, चल चालू कर.
तो बघ, तो बघ कसला तास तास तो. टॉर्च बंद कर बाबा, बॅटरी खपते याची.
चल चल.
चला आता मित्रांनो चाललोय होली घेऊन आता.
निघली रे.
बाबा पुढे जा यार, सगळं यांची इथं.
अरे
इंद्राची ताकद बघा. थांब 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 थांब, बाटी बाटी बाटी.
काय झाला?
आज जरा कमी करा तो.
ए दोन कोयता घेतला काय?
एक घेतलाय मी. कलिंगडच्या कब्जा घेतला का आपल्या? सागरनी चोरला वाटतं आज.
अरे चोरला नाही यार, तू पुढे तर थोडा. ए
आई लवली एकदाच जोराला पाहिजे. तुम्ही सांगा ना, सांगा चांगली नवल चांगली सांगू हो बोल.
अरे नंतर जाऊ तुझा, तू हात लाव.
काय नसते ठेवायची नसते असा काही नाही. काय महिनावारी मोठी होली आज जर 17 व्हायला ठेवली.
बाबा ज्योती.
तर मित्रांनो होली घेऊन चाललोय.
काय करंजा करंजा करंजी गाण मारली तर पाठी होता तेव्हा.
बाई आणि दिला हो 35 रुपये म्हणा.
हात लावल्या.
29 रुपये दिला बाई.
हो काय मेन होली बघू शकता मित्रांनो तुम्ही गिरवाडची.
कालची बरी होती.
होली आणले फायनली. नंबरिंग ठोक.
नाही तुटल तो, तुटल तो चौहान चौ.
ए तुटल तो तुटल.
अरे कालची मोठी होती.
बालू माझे मारशील.
उचला
क्रॉस घे.
ना आता व्हिडिओ एंड करायला चाललेले आहे, कारण की आता होली पण हाणले, बघू शकता तुम्ही. पोरं सगळे आपले फुल दमलेले आहेत, बघू शकता. आणि आता रितेश बघू शकता खड्डा खणताय. सुरुवात आहे आपल्याला ना, पण आता व्हिडिओ इथंच एंड करूया आपण, नंतरचा बघू आपण. ही मेन होली बघू शकता तुम्ही. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.